बँक खातेधारकांसाठी मोठी चेतावणी. या तीन पैकी कोणत्याही एका नंबरवरून कॉल आला तर कॉल उचलू नका. होय, हा फोन जर तुम्ही उचलला तर तुमचं खातं एका झटक्यात रिकामं होईल. तुम्ही State Bank of India, Bank of India, Central Bank of India, post ऑफिसचे खातेधारक असाल, कोणत्याही बँकेचे खातेधारक असाल, तुमचं बँकेत खातं असेल तर ऑनलाईन फसवणूक होऊ शकते. या तीन पैकी एका नंबरवरून जरी कॉल आला तरी जीव गेला तरी चालेल, पण हे कॉलवरून नंबर उचलू नका. हा फोन जर उचलला तर तुमचं बँक खातं एका झटक्यात रिकामं होईल. तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल, तुमचं खातं नवं असो, जुनं असो, तुम्ही पुरुष असो, महिला असो, खात्यात पैसे असो किंवा नसो, बँक खात्यातले पैसे एका झटक्यात नाहीसे होतील. एकाच रात्रीत लाखो लोकांच्या बँक खात्यातून पैसे गायब झालेले आहेत. बँक खात्यातून पैसे चोरण्यासाठी ठगांनी तीन नंबर बनवलेले आहेत. पहा, हे तीन नंबर जे व्हिडिओमध्ये अर्जंट जाणून घ्या. या तीन पैकी एकाही नंबरवरून कॉल आला तर अजिबात उचलू नका. सगळ्या धोकादायक नंबरबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे असो किंवा नसो, हा व्हिडिओ प्रत्येकासाठी आहे. तीन धोकेदायक नंबर ज्याने लाखो लोकांच्या खात्यातले पैसे गायब केलेत. देशाला हादरवून टाकणारी घटना. बँक खात्यातून पैसे गायब करण्याचा नवा फंडा. फक्त एक कॉल येत आहे. तीन नंबर धोकादायकांनी निवडलेले आहेत. तीन नंबर या ठगांनी निवडलेले आहेत. या तीन नंबरची माहिती आता आलेली आहे. या तीन पैकी कोणताही नंबर आला तर उचलू नका. आता पहिली गोष्ट घडली पहा मुंबईत राहणाऱ्या सविता जोशीबद्दल. पहा, सविता जोशी या एक यशस्वी व्यावसायिक महिला आहे. त्यांच्या बँक खात्यात 10 लाख रुपये होते. त्यांनी सकाळी उठल्यानंतर त्यांना एक फोन आला. एक फोन आला, त्यांनी तो उचलला. त्यांनी विचारलंय, कोण बोलते? तिकडून फक्त शांतता. 10 सेकंद हा फोन चालला, कुठलाच आवाज आला नाही. त्यांनी फोन कट केला. 2 मिनिटात त्यांच्या मोबाईलवर मेसेज आला. त्याच्यात असं होतं की तुमच्या बँक खात्यातून 1 रुपया कट झाला. त्यांनी दुर्लक्ष केलं, पण 30 सेकंदानंतर दुसरा मेसेज आला, तुमच्या खात्यातून 2 लाख रुपये कट झाल्या. सविता हादरल्या. त्यांनी बँकेत धाव घेतली, पण आता त्यांचे पैसे मिळण्यासाठी खूप धडपड करावी लागते. ही फसवणूक कशी घडली? एका कॉलमुळे. तीन कॉल आहेत. या ठगांनी तीन नंबर निवडलेले आहेत. या तीन नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरून कॉल आला तर अजिबात उचलू नका. कोणते ते तीन नंबर आहे? आता तुम्ही म्हणाल की आमच्या खात्यामध्ये फारसे पैसे नसतात, तर आमचे पैसे कसे काढले जाणार? तर दुसरी गोष्ट तुमच्यासाठी आहे. नागपूरचे एक शेतकरी रामराव पाटील, रामराव पाटील यांच्या बँक खात्यात फक्त 500 रुपये होते. आता बा, फक्त 500 रुपये असताना देखील कशी त्या ठिकाणी यांची फसवणूक झाली. पहा, बँकेत पैसे नसताना सावध व्हायचं आहे. तीन पैकी या काही नंबरवरून कॉल आला तर उचलायचा नाही. पहा, त्यांनाही असाच एक कॉल आला. त्या नंबरची सिरीज वेगळी होती. तो नंबर पुढे सांगतो. त्यांनी तो फोन उचलला.
त्यांनी विचारलं कोण आहे, तिकडून काहीच बोललं नाही. 15 सेकंदात त्यांनी फोन ठेवला. पण काही दिवसाकडून त्यांच्याकडे बँकेकडून नोटीस आली. त्यांच्या नावावर 5 लाखाचं कर्ज काढलं गेलं होतं. रामराव यांना काहीच कल्पना नव्हती. त्यांच्या खात्यात पैसे नव्हते, तरी सायबर चोरांनी त्यांच्या नावाचा गैरवापर केला. आता ते कर्जाची परतफेड करण्यासाठी धडपडत आहे. कसं काढलं गेलं एक कर्ज? काहीही पैसे नसतानाही कर्ज काढलं जाते. आता तुम्ही म्हणाल की आम्ही असे फोन उचलत नाही, कुठल्या याच्यावर क्लिक करत नाही, आम्हाला अजिबात फसू शकत नाही, आम्ही एज्युकेटेड आहे. तर पहा, पुण्यात राहणारे डॉक्टर राहुल कुलकर्णी, एक नावाजलेले डॉक्टर ज्यांनी MBBS MD केलंय, त्यांना देखील एक असा कॉल आला. फार शिकलेले असाल तरी देखील फसू शकता. तिकडून एक आवाज आलाय की मी बँकेतून बोलतोय, तुमचं खातं अपडेट करायचं. राहुल सावध होते, त्यांना माहिती होतं की असं काहीच नसतं. त्यांनी लगेच फोन कट केला. बँकेत चौकशी केली की आम्ही असा कोणताच कॉल करत नाही. राहुल यांनी स्वतःला वाचवलं. पण आता तुम्ही सावध राहिलं पाहिजे. या 3 गोष्टी तुम्हाला सांगितल्या. 3 नंबर आहे पहा, 3 नंबर या ठगांनी निवडलेले आहे. या 3 पैकी कोणत्याही नंबरवरून आला तर तुम्ही तो कॉल उचलायचा नाही. सोबत काय काळजी घ्यायची आहे अशा ठगांपासून वाचण्यासाठी एक सेटिंग तुम्हाला मोबाईलमध्ये करायची आहे की त्यानंतर अजिबात तुम्हाला असेच कॉल येणार नाही. आता पहा, तुम्ही विचाराल की अशी कशी फसवणूक होऊ शकते, एक कॉल केला का कसा हे होईल. आता या कॉलचे नंबर मी शेवटी पुढे सांगणारच आहे. आणि अशी फसवणूक तुमच्याबरोबर चुकून झाली तर त्या पुढं काय करायचं तेही सांगतो, कारण तुमचे पैसे वापस येऊ शकतात. आता पहा की फसवणूक कशी करतात की हे जे सायबर गुन्हेगार आहे हे अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरतात. त्यामुळे तुम्ही कॉल उचलताच त्यांचं सॉफ्टवेअर तुमच्या फोनमधली माहिती चोरतं आणि तुमच्या बँक खात्याचा तपशील, आधार कार्ड किंवा पॅन कार्डचा गैरवापर करून ते तुमच्या नावावर कर्ज काढतात किंवा तुमचे पैसे चोरू शकतात. विशेष म्हणजे त्यासाठी त्यांना कोणत्या OTPची, पासवर्डची गरज नसते. एक कॉल फक्त पुरेसा असतो. म्हणून सरकारने सावध राहण्याची सूचना दिलेली आहे. आता हे कोणते 3 नंबर आहेत, या 3 नंबरची माहिती मी लगेच देतो, कारण की ते 3 नंबर ओळखायचे आहेत. हे धोकादायक 3 नंबर आहेत. या 3 नंबरवरून कॉल आला तर अजिबात उचलायचं नाही. पण त्याआधी तुम्ही काय करायचं, एक सेटिंग करून घ्यायची. ही सेटिंग केली तर तुम्हाला अजिबात म्हणजे ते तर नंबर येणारच नाही, पण अजिबात दुसरे कंपनीचे बोगस कॉल, विमा कंपनीचे, पॉलिसी कंपनीचे कॉल येणार नाही. तर ती सेटिंग म्हणजे काय की पहिली गोष्ट तुम्ही मोबाईलवर do not disturb म्हणजे DND सेवा चालू करा. पहा, बरेचसे लोक असे आहेत की स्मार्टफोन वापरतात किंवा साधे फोन वापरतात, पण त्यांना फारसं त्याच्यामध्ये काही कळत नसतं. मग कंपनीचे कॉल येतात, त्यांना वाटतं कंपनीचा कॉल आला किंवा पॉलिसीचा कॉल आला, पण अजिबात हे चालणार नाही. DND do not disturb activate करा. आता DND activate करण्यासाठी तुम्ही कोणत्या कंपनीचं सिम वापरता कमेंट करा, नाहीतर काय करायचं, सरळ सरळ तुम्ही काय करा, 198 नंबर जो आहे त्याला कॉल करा, तो तुमच्या कस्टमर केअरला कनेक्ट होईल, म्हणजे तुमच्या सिम कंपनीला, आणि त्याला डायरेक्ट सांगा की आम्हाला DND activate करायचं किंवा do not disturb activate करायचं. यांनी काय होईल की आपोआपच तुमचे स्पॅम कॉल कमी होतील किंवा हे ठगांचे कॉल कमी होतील. मग आता दुसरं म्हणजे काय करायचं, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खात्याचा तपशील, IFSC code कधीच अनोळखी व्यक्तीला देऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आधार कार्डला जपा. आधार कार्ड, मास्क आधार कार्ड प्रकारचं एक आधार कार्ड आलं आहे ज्यामध्ये एक प्रकारे तुमचा नंबर दिसत नाही.
तर तो ते आधार कार्ड घ्या आणि तेच द्या. त्या टँकर तुमच्या मोबाईलवर कुठलंही थर्ड पार्टी सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू नका. जे प्ले स्टोअरला सॉफ्टवेअर आहे, ॲप आहे, तेच इन्स्टॉल करा. मग आता तुम्ही म्हणाल, मग हे नंबर नेमकं कोणते आहे, कोणत्या नंबरवरून फसवणूक झाली आहे, मग त्यामुळे आता बँका बंद राहणार का, कशा प्रकारची फसवणूक झाली, आता आम्ही काय काळजी घ्यायची, आता सविस्तर सांगणार आहे. पहा ते कोणते 3 धोकादायक नंबर आहेत. आता मेन मुद्द्यावर येणार आहोत पहा पहा पण सगळ्यात महत्त्वाचं, बँका बंद राहणार का, 4 लाख लोकांचं काय झालं तर खरं सांगायचं, ही फसवणूक फार मोठी आहे. एका रात्रीत काय दररोज लाखो लोकांच्या खात्यामधून पैसे गायब होत आहे. आता बँका काय बंद होणार नाही, पण या सायबर गुन्हेगारांच्या नव्या पद्धतीमुळे बँक खातेदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. म्हणून तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. तुमचं कोणत्याही बँकेत खातं असू द्या, तुमचं स्टेट बँकेत असू द्या, Bank of India, Central Bank of India, Union Bank, कोणत्याही बँकेमध्ये खातं असू द्या, तुम्हाला फोनवरून कोणतीही बँक कधीही OTP मागत नाही, पासवर्ड मागत नाही, खात्याचं तपशील मागत नाही. असा कॉल आला तर तात्काळ बँकेत संपर्क करा, अजिबात कुठलीही माहिती देऊ नका. बऱ्याच वेळा काय करतात, हे वेगवेगळ्या स्कीमा देऊन तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात. आता हे 3 नंबर नेमकं कोणते, सगळ्यात धोकादायक नंबर, हे लक्षपूर्वक ठेवायचं. आता पहा, भारताचा राष्ट्रीय कोड आहे +91, म्हणजे कोणताही तुम्हाला साधारणपणे तुमच्या आईचा, वडिलाचा, मित्राचा किंवा तुमच्या नातेवाईकाचा कॉल आला तर त्याच्यावर +91 असं लिहिलेलं असतं, नंतर पुढे 98 किंवा 96, 92 असं पुढे लिहिलेलं असतं, पण +91 आधी असतं. आता हे +91 हा भारताचा राष्ट्रीय कोड आहे. आता ज्या नंबरमध्ये भारताचा राष्ट्रीय कोड +91 असतो तो नंबर बऱ्यापैकी सुरक्षित असतो. म्हणजे आता असं म्हणू नाही शकत आपण का सगळ्यात सुरक्षित हा नंबर आहे, पण जर आता धोक्याची घंटा लक्षात घ्या, +91 व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादा कॉल आला ज्याच्यावर +92 असा राष्ट्रीय कोड लिहिलेला आहे किंवा +93 लिहिलेला आहे किंवा +642 लिहिलेला आहे किंवा +111 लिहिलेला आहे, तर ते जे नंबर आहे याचा अर्थ असा होतो की भारतातून नाही तर हे बाहेरच्या देशातून हा कॉल आला आहे. तर असे कॉल अजिबात उचलू नका. शक्यतो हे कॉल पाकिस्तान, बांगलादेश किंवा सौदी अरेबिया किंवा इतरही देशांमधून येत असतात, किंवा हे जे ठग आहे भारतातच बसतात पण इंटरनेट सॉफ्टवेअरचा वापर करून ते बाहेरच्या देशातून म्हणजे त्या ठिकाणी कॉल केल्याचं भासवतात, ज्यामुळे त्यांना पकडण्याला ज्या यंत्रणा आहे तर त्यांना फार वेळ लागत असतो. मग आता सुरुवातीला जर +91 असेल तरीही तुम्ही ट्रू कॉलर नावाचं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता. थर्ड पार्टी सॉफ्टवेअर अर्थात, पण आता भारत सरकारने त्या ठिकाणी एक नियम आणलाय की आपोआप तुम्हाला नाव दिसतं, पण ओळखीचा नंबर असेल तरच त्या ठिकाणी उचला, नाही तर अजिबात उचलू नका. आता जर चुकून कॉल आला म्हणजे +91 असेल तर उचला, पण +92 असेल किंवा अजिबात उचलायच नाही. चुकून जर अशा प्रकारचा कॉल आला, तुमची फसवणूक झाली, तर भारत सरकारने खास हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. 4 अंकी नंबर आहे पहा, 1930. 1930 ही राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे. राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर. जर तुमच्याशी फसवणूक झाली तर तात्काळ 1930 वर कॉल करा. तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा, कोणत्या बँकेतून पैसे कट झाले, किती रुपये कट झाले, तुमचं त्या इसमाशी काय बोलणं झालं, बाई होती का माणूस, म्हणजे सगळे डिटेल्स त्यांना द्या. काय काय बोलणं झालं संपूर्ण सविस्तर हे करा. सायबर क्राईम युनिटला ही माहिती मिळाली की तात्काळ कारवाई करतात. काही प्रमाणामध्ये त्वरित तक्रार केली तर तुमचे पैसे मिळण्याची देखील शक्यता असते. तर हा व्हिडिओ जो आहे तुम्ही तर पाहिला, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मागे एक लग्नपत्रिकाचा स्कॅम झाला होता की लग्नपत्रिकाच्या नावाखाली लग्नपत्रिका पाठवली जायची, त्याच्यावर क्लिक केलं की तुमचे पैसे गायब व्हायचे. तर काहीही डाउनलोड करायचं नाही, कुठल्या लिंकवर क्लिक करायचं नाही, कुठलेही फोन नंबर जे आहे +92 असेल, +93 असेल किंवा +91 व्यतिरिक्त जे जे नंबर आहेत ते अजिबात उचलायचे नाही आहेत. तर ही माहिती तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता.